वंदे भारत एक्सप्रेसच्या निमंत्रण पत्रिकेत खासदार इम्तियाज जलील यांचे नाव नसल्याच्या कारणावरून एम एम पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच नाराजी बघायला मिळाली होती. काल इम्तियाज जलील यांनी देखील खंत व्यक्त केली होती. तसेच आज छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर भाजप आणि एमआयएमचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचे देखील बघायला मिळाले होते. मात्र एवढं सर्व काही होत असताना देखील जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांचे पुढारी मात्र एकत्र बसून खेळ चहापान करत असल्याचं दिसून आलं आहे. आणि यावरती शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी विकासाच्या कामात राजकारण आणू नये असे मत देखील नोंदवले आहे. पाहुयात संजय शिरसाट काय म्हणाले आहे.
गणित कसं, तुम्हाला काय वाटतं, राजकारणी लोकांनी आपसामध्ये एकमेकांचे डोके फोडले पाहिजे. कार्यकर्ते जयघोष करत होते जय श्रीरामाचा, मोदी साहेबांचा, वंदे मातरम ट्रेनचा. काही लोक त्यांच्या नेत्याला निमंत्रण पाठवलं नाही. आज आजकाल निमंत्रणाचं फॅड झालेलं आहे ना, पाठवलं नाही म्हणून ते नाराजी व्यक्त करत होते. त्यामध्ये एवढा वाद व्हायचं काय काम आहे? आणि त्या जे ज्यांना निमंत्रण पाठवलं नव्हतं ते आमच्याबरोबर चहा पित होते. आणि आम्ही त्या भूमिकेशी काही अंशी सहमत निश्चित आहोत की एखाद्या जिल्ह्यामध्ये एखादा मोठा कार्यक्रम होत असताना राजकीय पक्षाच्या, सर्व राजकीय पक्षाच्या विकासाच्या कामामध्ये सर्व राजकीय पक्षांच्या लोकांना इन्व्हाइट केलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. विकासामध्ये राजकारण करू नको या एका भूमिकेला आम्ही ठाम आहोत. आणि म्हणून त्या पत्रिकेमध्ये मंत्र्यांचं नाव, जर भागवत कराडांचं नाव नव्हतं, पालकमंत्र्यांचं नाव नव्हतं, सत्तारांचं नाव नव्हतं, अतुल सावेचं नाव नव्हतं, आणि मला तर अशी माहिती मिळाली की देवेंद्र फडणवीस साहेबांचंही नाव नव्हतं, पण तरी तो कार्यक्रम झालाच ना. म्हणून विकासासाठी आम्ही भांडणं करण्यापेक्षा एकत्रितपणे काम करण्याला प्रायोरिटी देतो.